पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरातील जिंतूर कॉलनी परिसरात असलेल्या श्री केशवराज अर्बन क्रेडिट सोसायटीमध्ये दोन इसमांनी राडा करत कर्मचाऱ्यांना खुर्चीने मारहाण केली. कॅशियर कॅबिन, तीन संगणक व दरवाजाच्या काचा फोडून सुमारे 80,000 रुपयाचे नुकसान केले आहे. तर दोन कर्मचाऱ्यांना देखील मारहाण करण्यात आली. हा गोंधळ सुमारे तासभर चालला होता. परिसरात बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. श्री केशवराज अर्बन क्रेडिट सोसायटीमध्ये राडा करणाऱ्यापैकी दोघांपैकी एकाचे तर या सोसायटीमध्ये खातेच नाही आणि दुसरा राडा करणाऱ्या इसमाने यापूर्वीच आपल्या खात्यावर असलेली रक्कम उचलून घेतली असताना पैशाची मागणी करत सोसायटीच्या व्यवस्थापकासह इतर कर्मचारी यास मारहाण करीत सोसायटीमध्ये असलेल्या काचा फोडल्या. ही घटना 23 एप्रिल रोजी सायंकाळी 6च्या सुमारास घडली. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील जिंतूर कॉलनी परिसरात असलेल्या श्री केशवराज अर्बन क्रेडिट सोसायटीमध्ये 23 एप्रिल रोजी सायंकाळी 6च्या सुमारास खात्यावरील रक्कम काढण्यासाठी आलेल्या विलास रंगनाथ झिंगे यांनी सोसायटीचे व्यवस्थापक प्रसाद दौलतराव गाडवे यांच्याकडे रकमेची मागणी केली. तेव्हा व्यवस्थापक प्रसाद गाडवे यांनी खात्यावरील पैसे यापूर्वीच उचलल्यामुळे खात्यामध्ये पैसे नाहीत, तरीही खाते पाहून सांगतो असे म्हणत असताना विलास झिंगे यांनी आपले नातेवाईक कैलास कवडे यांना फोन करून बोलावून घेतले. तेव्हा उभयतात पैशाच्या मागणीवरून वाद झाला आणि बँकेचे कर्मचारी विक्रम भाबट व बालासाहेब शेळके यांच्या पाठीत खुर्च्या फेकून मारल्यामुळे सोसायटीच्या व्यवस्थापकासह इतर सर्व कर्मचारी बाहेर पडले. यामुळे राडा करणाऱ्या उभयतांनी कॅशियर कॅबिन, तीन संगणक, एक प्रिंटर, कॅश मशीन, दरवाजेचे काच हे फोडून सुमारे 80,000 रुपयाचे नुकसान केले. या प्रकरणी पोलिसात व्यवस्थापक प्रसाद गाडवे यांनी तक्रार दिली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामाही केला, परंतु गुन्हा मात्र अद्याप दाखल झाला नसल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांच्या दृष्टीने श्री केशवराज अर्बन क्रेडिट सोसायटीमध्ये झालेला राडा हा किरकोळ प्रकार आहे. शहरातील आधीच ज्ञानराधाचे प्रकरण गाजत असताना अशाच व्यवहारामुळे या सोसायटीत राडा झाला का म्हणून चर्चा होत असताना हा प्रकार वेगळाच असल्याचे पुढे आले आहे. घडलेल्या घटनेची शहानिशा करून पोलिसांनी तक्रार दाखल करून घ्यावी, अशी या सोसायटीचे संबंधित संस्थाचालक यांचे म्हणणे आहे. परंतु या घटनेला 2 दिवस उलटले असले तरी अद्यापही संबंधितावर गुन्हा दाखल झाला नाही. सेलूत 28 एप्रिलपासून चैतन्य महाराज देगलूरकर यांची श्रीमद भागवत कथा. विनीत advocate Kishor Jawalekar, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.